नमस्कार मित्रांनो, Infinity Spardha Pariksha Academy या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. सर्वात आधी माझा आवाज तुम्हाला क्लिअर येतोय, मी दिसतोय हे एकदा कन्फर्म करा. त्याच्यानंतर आपण आपल्या सेशनला जे आहे तर ती सुरुवात करणार आहोत. नुकताच आदिवासी विकास विभागामार्फत जी भरती आलेली होती तर त्याचा पेपरची पुढचा जो पेपर असणार आहे गृहपालचा, पुरुष आणि महिलांसाठीचा, तर त्याचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. ओके, चला तर सांगा लवकर. बघा, नऊ एप्रिलला हा पेपर होणार आहे गृहपालचा. या पेपरसाठी आपण कोणते घटक जे आहे तर ते अभ्यासून गेले पाहिजे, तर त्याच्याविषयी माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जे आहे तर ते जाणून घेणार आहोत. आणि हे घटक तुम्हाला नक्की अभ्यासायचे आहेत, कारण की या घटकांवर तुम्हाला प्रश्न जरूर बघायला मिळणार आहे. चला तर सुरुवात करूया. बघा, पहिला सेक्शन मराठी. आता मराठीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर ते आपण पाहणार आहोत. बघा, I B P S पॅटर्नची खासियत काय मित्रांनो, I B P S पॅटर्नमध्ये दोन जे विषय असतात ते फार सोपे जातात, एक म्हणजे मराठी आणि दुसरं इंग्लिश. बघा, मराठीमध्ये व्याकरण जे असतं ना तर ते फार कमी असतं, परंतु जे शब्दसंग्रह असतो ना हे जास्त असतं. हे कमी असतं आणि हे जास्त असतं शब्दसंग्रहावर. तेच जर आपण टी सी एसचा पॅटर्न पाहिला ना, टी सी एस मध्ये व्याकरण जास्त असतं, शब्दसंग्रह कमी असतं. म्हणजे इथं फायदा होतो, जास्त व्याकरण आपल्याला अभ्यासून जायची गरज नाही, परंतु उमेदवारांनी शब्दसंग्रहावर जास्तीत जास्त भर जो आहे तर तो दिला पाहिजे. जास्तीत जास्त शब्द तुमचे व्यवस्थित पद्धतीने क्लिअर पाहिजे. बघा काय काय विचारलं जाईल तुम्हाला. बघा, समानार्थी शब्द जवळपास दोन ते तीन प्रश्न असतात डायरेक्टली समानार्थीवर, आणि हे समानार्थी पण तुम्हाला जास्त काही अवघड बघायला मिळणार नाही, सोपेच बघायला मिळतील. पुढचा आहे विरुद्धार्थी. विरुद्धार्थी शब्द याचे पण दोन ते तीन प्रश्न तुम्हाला बघायला मिळतील आणि हे पण सोपे राहतात. म्हणून जेवढे काही तुमच्याकडे हे असेल तर त्याच्या माध्यमातून तुम्ही समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द हे व्यवस्थित पद्धतीने करायचे. पुढचं आहे ना उतारा येतो, उतारा. या उतार्यावर तुम्हाला पाच प्रश्न बघायला मिळतील. या पाच प्रश्नांमध्ये काही प्रश्न हे समानार्थी असतील, काही प्रश्न विरुद्धार्थी असतील. आलं लक्षात तुम्हाला? तर उतारा असतो, उतार्यावर जास्त प्रश्न. पुढे असते वाक्यरचना.
वाक्य दिलेलं असतं तोडून मोडून, ते आपल्याला व्यवस्थित पद्धतीने जे आहे तर ते करायचे असतात. ओके, तर याच्यावर प्रश्न येतो. म्हणजे आतापर्यंत व्याकरण कुठे आलं का? तुम्ही बघा व्याकरण कुठे आलं का? व्याकरण येतच नाही. जास्तीत जास्त हे तुम्हाला याच्यावरच खेळवतात, वोकॅबवरच जे आहे तर ते खेळवतात. पुढचं आहे होकारार्थी वाक्य वगैरे विचारलं जातं. म्हणजे तुम्ही जर ओव्हरऑल पाहायला गेलं ना तर याचा सगळ्यात जास्त फायदा काय होतो, ज्याचा शब्दसंग्रह जास्तीत जास्त स्ट्रॉंग असतो ना त्यांना आदिवासी विकास विभागामार्फत ही भरती प्रक्रिया आता राबवण्यात येणार आहे. नऊ एप्रिलला जो पेपर होणार आहे त्यांना नक्कीच फायदा होईल. शब्दसंग्रहावर जास्तीत जास्त तुम्ही भर दिला पाहिजे. तीस I B P एसच्या आलं लक्षात. पुढचं इंग्लिशकडे आपण जाऊया. इंग्लिशमध्ये येतो पॅसेज मित्रांनो. या पॅसेजवर पाच प्रश्न बघायला मिळतात आणि हे आपण कशाच्या आधारे सांगत आहोत की आतापर्यंत ज्या काही I B P एसच्या एक्झाम झाल्या, तसेच I B P एसच्या माध्यमातून लक्षात घ्या की मागे आता आदिवासी विकास विभागाची जी भरती झाली त्याच्यामध्ये काही पेपर झाले तर त्याच्यामध्ये जे काही प्रश्न आले ते त्याच्यामधून आपण अनालिसिस केलेलं आहे. नाही, निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम इथं बिलकुल नाही आहे. शब्दसंग्रह तुम्ही कोणत्याही पुस्तकातून करा, मराठीमधलं जे मोरा वाळंबेचं पुस्तक आहे त्यांच्यामधून केलं तरी चालणार आहे, काही एवढं हार्डने विचारलं जात. ओके, चला हे हे एक महत्वाची गोष्ट आहे, ते करा. पुढचं इथं काय विचारलं जातं, सिनॉनिम्स म्हणजे समानार्थी शब्द. पुढे अँटॉनिम्स म्हणजे विरुद्धार्थी शब्द यांच्यावर विचारलं जातं. पुढे idiom and phrases, idiom and phrases विचारलं जातं. पुढे आहे fill in the blank, fill in the blanks. हे बरेच प्रश्न आले होते. नक्कीच आपण एक प्लॅन करूया. आदिवासी विकास विभागासाठी जी चालू घडामोडीची आपली सिरीज आहे तर ती पुन्हा आपण सुरू करणार आहोत. ज्या उमेदवारांना असं वाटतं की आपण ही चालू घडामोडीची सिरीज ठेवावी त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की येस हे जे आहे टाईप करत चला, येस येस टाईप करा. आपण लवकरच चालू घडामोडीची सिरीज जी आहे तर ती सुरू करणार आहोत. तसेच भविष्यात आपण सामान्य ज्ञान याची पण काही सिरीज असेल तर ती पण आपण नक्की चालू करणार आहोत. ओके, तर डेली लाईव्हचा आपला प्लॅन आहे, पुन्हा पाच वाजता डेली लाईव्ह घेणे, चालू घडामोडी आणि सामान्य ज्ञानचे प्रश्न, तसेच आदिवासी विकास विभागाशी संबंधित जे काही प्रश्न विचारले जातात ते पण आपण घेण्याच्या प्लॅनमध्ये आहोत. Sentence arrangement, ते मराठीसारखं वाक्यरचना इंग्लिशमध्ये सेंटेन्स दिलेलं राहतं, ते ते फिरून फारून विचारतात, ते फार महत्वाचं राहतं आपल्यासाठी. फाइंड the error, हे सर्व टॉपिक जे आहे तर ते तुम्हाला इथं नक्की बघायला जे आहे तर ते मिळतील. पुढचं आहे गणित बुद्धिमत्ता. गणित बुद्धिमत्तेमध्ये त्यांचा भर जो आहे तर तो मागच्या वेळी अंकगणित आणि बुद्धिमत्ता दोघांवर सारख्याच पद्धतीचा होता. बघा सिम्प्लिफिकेशन जवळपास चार ते पाच प्रश्न होते मागच्या पेपरला. पुढे अंकमालिका, टाइम अँड वर्क, वयवारी, सिम्प्लिफिकेशन, अंकमालिका, टाइम अँड वर्क, वयवारी याच्यावर प्रश्न आपल्याला पाहायला मिळतात. हा बरोबर आहे, डिसेंबर टू मार्च सफिशियंट नसणार, कारण की कोणत्या याला कोणतं विचारलं जाईल ते काही सांगता येत नाही. तुम्ही दोन हजार चोवीस पासूनच करा. मिक्सचर अँड ॲलिगेशन, बोट आणि प्रवाह, बोट आणि प्रवाह, ट्रेनवर प्रश्न विचारले जातात, ट्रेनची उदाहरणं. पुढे I B P S पॅटर्नची खासियत ती म्हणजे पझल. पझल विचारलं जातं, पझल कशाही संदर्भातलं असू शकतं. लेखा कोशागाराची एक्झाम जी आहे तर ती लवकर होईल, इव्हन दो आदिवासीच्या आधी लेखा कोशागाराची होऊन जाईल, कारण की आदिवासीची एक्झाम असंच होईल की एक पद होईल, मग नंतर परत गॅप देतील, परत दुसरं पद होईल, परत गॅप देतील. पण लेखा कोशागाराची ज्या ऍड येईल ना त्यावेळी सगळ्याच परीक्षा लाईनअपमध्ये होतील. पुढच्या महिन्यात मोस्ट प्रॉबेबली लेखा कोशागाराची भरती होऊनच जाणार आहे, म्हणून तुम्ही तुमचा अभ्यास सुरू ठेवा. नातेसंबंध, सिलॉगिझम, इनइक्वॅलिटी, इनइक्वॅलिटी हे घटक व्यवस्थित पद्धतीने करून जा, याच्यावर तुम्हाला प्रश्न नक्कीच बघायला मिळतील. सिम्प्लिफिकेशन, अंक मालिका, टाइम अँड वर्क, वयवारी, पिक्चर एलिगेशन, बोट अँड प्रवाह, ट्रेनची उदाहरणे, सिलॉगिझम, इनइक्वॅलिटी, पझल, नातेसंबंध हे घटक व्यवस्थित पद्धतीने करून जा, याच्यावर तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न जे आहेत तर ते बघायला मिळतीलच. ओके, पुढचं जीके, जीकेचे खूप सारे आहेत बघा. माहिती अधिकार कायदा वाचून जा मित्रांनो, कधीही त्याच्यावर प्रश्न येतात, प्रत्येक एक्झामसाठी लय महत्वाचा आहे हा माहिती अधिकार कायदा दोन हजार पाचचा व्यवस्थित पद्धतीने करून जायचा हा कायदा. या कायद्यावर तुम्ही म्हणजे तलाठीपासून कुठली एक्झाम घ्या, आतापर्यंत याच्यावर सगळ्यात जास्त प्रश्न आलेलेच आहेत, म्हणून तुम्ही हे जे आहे तर ते केलंच पाहिजे व्यवस्थित. पुढचं तुमचा इतिहास हा विषय आहे बरं का. इतिहास या विषयामध्ये सगळ्यात आधी तुम्ही काय करायचं, आधुनिक भारताचा इतिहास, याच्यावर सगळ्यात जास्त प्रश्न येतील. परंतु मागच्या शिफ्टमध्ये असं लक्षात आलं मित्रांनो की प्राचीन आणि मध्ययुगीन पण विचारलेलं होतं, म्हणून ते पण थोडंसं जर शक्य झालं तर वाचून जा. बस मोस्ट प्रॉबेबली तुम्ही हेच केलं पाहिजे. आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये काय करायचं मित्रांनो, अठराशे सत्तावन्नचा उठाव हा एकदम भारी करायचा. अठराशे सत्तावन्नचा उठाव हा व्यवस्थित पद्धतीने करायचा, त्याच्यावर प्रश्न येतात. पुढे महाराष्ट्रातील समाज सुधारक, महाराष्ट्रातील समाज सुधारक हे करायचं. पुढे याच्यामध्ये लक्षात घ्या महात्मा फुले, आंबेडकर, त्याच्यानंतर काय करायचं शाहू महाराज यांच्यावर विशेष असा भर जो आहे तर तो त्यांच्याकडून दिला जातो, हे करायचं. ते सांगितलं ना आता रिझनिंगसाठी कोणते टॉपिक, मॅथ्ससाठी कोणते टॉपिक, मी ते आता व्हिडिओ थोडासा मागे घ्या आणि बघा. नाही आपण त्याचाही ट्राय करू, आदिवासी विकासाशी संबंधित काही प्रश्न घेण्याचे. हे झालं म्हणजे या दोन गोष्टींवर विशेष भर द्या. अठराशे सत्तावन्नचा उठाव, महाराष्ट्रातील समाज सुधारक याच्यावर प्रश्न तुम्हाला नक्कीच बघायला मिळतील. पुढचं आहे तुमचं पॉलिटी हा विषय म्हणजे राज्यशास्त्र. याच्यामध्ये सगळ्यात आधी अभ्यासाचा घटक कोणता आहे, घटना समिती. समितीमध्ये कोणकोणते अध्यक्ष होते तर त्याच्यावर आपल्याला प्रश्न येईल. पुढचा आहे मूलभूत हक्क, याच्यावर फिक्स फिक्स प्रश्न तुम्हाला नक्की बघायला मिळेल. मूलभूत कर्तव्य, मार्गदर्शक तत्वे, मूलभूत कर्तव्ये, मार्गदर्शक तत्वे यांच्यावर प्रश्न आपल्याला पाहायला मिळतो. विधानमंडळ, राज्यपाल याच्याशी संबंधित प्रश्न तुम्हाला बघायला मिळतील. हे घटक तुम्ही अत्यंत व्यवस्थित पद्धतीने वाचून जायचे. एवढे व्यवस्थित वाचले ना बऱ्यापैकी प्रश्न तुमचे सॉल्व्ह होतील. पुढे पंचायत राज याचे सगळ्यात आधी कायदे कोणते कोणते होते, वर्ष कोणतं होतं ते, आणि ग्रामपंचायत, झेडपी यांचा कर वगैरे याच्यावर सगळ्यात जास्त प्रश्न येतात. कर संकलन, कोणते कर संकलन केलं जातो, मागे पण प्रश्न आलेला आहे, तर तसे प्रश्न तुम्हाला नक्कीच बघायला मिळतील. तर या सगळ्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित पद्धतीने करायच्या. सायन्स तर काही विचारलेलं नव्हतं त्यांनी. भूगोलाशी संबंधित तुम्ही काय करायचं, भूगोल हा विषय मागे तर विचारलेला नव्हता, परंतु आत्ता विचारला तर महाराष्ट्रातील नद्या, महाराष्ट्रातील मृदा, महाराष्ट्रातील हवामान, महाराष्ट्रातील प्राकृतिक रचना एवढे घटक वाचून जायचे. ते तुमचे वाचलेले असतील कुठेतरी, तर ते तुम्ही व्यवस्थित पद्धतीने वाचून जा. एवढं मागे तर भूगोल विचारलेला नव्हता, पण आता मे बी नऊ एप्रिलला भूगोल वगैरे विचारू शकतात ते. पुढे जे आहे ना मित्रांनो, आदिवासी विकासाशी संबंधित प्रश्न, आदिवासी विकास विभागाशी संबंधित प्रश्न जे आहे तर ते विचारले जातात बघा. त्याच्यामध्ये प्रश्न पहिला विचारला जातो आदिवासी विकास विभागाशी संबंधित असलेल्या योजना कोणकोणत्या, आदिवासी कल्याण, या सगळ्या योजना वाचून जायच्या. आदिवासी कल्याणाशी संबंधित असलेल्या संस्था, त्यांचं मुख्यालय, जसं टी आर टी आयचं मुख्यालय वगैरे विचारलेलं होतं ते. त्याच्यानंतर आदिवासी विकास भवन मुख्यालय कुठे, स्थापना कधी, पुढे आदिवासींची संस्कृती याच्यावर प्रश्न होता, म्हणजे ते देव, मान्यता, प्रथा यांच्यावर प्रश्न तुम्हाला बघायला मिळाले होते. हे व्यवस्थित पद्धतीने तुम्ही वाचून जा. यांच्यावर मागच्या वेळी सगळ्यात जास्त प्रश्न जे आहेत तर ते विचारलेले होते. हो, जाती कोणत्या विभागात राहतात, म्हणजे अशा प्रत्येक गोष्टी की ज्यांचा संबंध आदिवासी विकासाशी संबंधित आहे, म्हणजे लोकसंख्या किती, आदिवासींची सगळ्यात जास्त लोकसंख्या कोणत्या जिल्ह्यात आहे, कोणत्या विभागात आहे, कमी कोणत्या विभागात आहे, अशा पद्धतीचे प्रश्न, अशा पद्धतीच्या गोष्टी. आपला प्लॅन लवकरच चालू आहे की अशा पद्धतीच्या प्रश्नांची सिरीज आपण आपल्या या यूट्यूब चॅनलला सुरू करावी. जर तुमची परमिशन असेल, तुमचा जर इंटरेस्ट असेल तर तुम्ही नक्कीच यस करा कमेंट बॉक्समध्ये. जे कोणी रेकॉर्डेडमध्ये हे सेशन बघत असतील तर आपण नक्कीच त्याच्यावर आपले सेशन जे आहे तर ते सुरू करणार आहोत. तुम्ही देखील तुमचा फीडबॅक द्या की अशा पद्धतीने सेशन सुरू केलं पाहिजे. याच्या आधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक देखील करा. डेली आपण असे प्रश्न घेऊ की ज्याच्यामध्ये हे काही प्रश्न, जॉग्राफीचे काही प्रश्न, पॉलिटीचे प्रश्न, करंट अफेअरचे काही प्रश्न, तर असे प्रश्न मिक्स करून आपण लवकरच सिरीज जे आहे लाईव्ह स्वरूपात चालू करण्याचा प्रयत्न करूया. त्याच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच जो आहे तर तो फायदा होईल. ठीक आहे, आणखी काही प्रॉब्लेम असेल, आणखी काही अडचण असेल, तुम्हाला काही तुमच्या काही कमेंट्स, तुमच्या काही प्रतिक्रिया माझ्यापर्यंत पोहोचवायच्या असेल तर तुम्ही नक्की पोहोचू शकतात. आणि तुम्हाला जर काही गोष्टींची आणखी माहिती पाहिजे असेल तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. ओके, बाकी काही अडचण असेल तर तुम्ही नक्की मला विचारा. वाटल्यास नंबर राहू द्या, हा चौऱ्याऐंशी एकवीस पंधरा झिरो तीन चौपन्न हा माझा नंबर आहे. याला तुम्ही व्हॉट्सअप करू शकतात. पहिले तर व्हॉट्सअपच करा, व्हॉट्सअप करत जा काही अडचणी असेल तर. आणि पेपर झाल्यावर नक्की तुमचे आता भविष्यात तुमचे कोणते पेपर होते, लेखा कोशागारे वगैरे, त्यांचे प्रश्न जे आहे ना तर या नंबरला नक्की पाठवत चला. प्रश्न पाठवणे, प्रश्न जर तुम्ही पाठवले ना तर नक्कीच फायदा होईल. धन्यवाद. समाज कल्याणचे सिरीज मधले आपले प्रश्न आले होते, हो असंच आपण याला पण घेऊया, आदिवासी आणि लेखा कोशागारेला, म्हणजे त्याचा प्रश्न किंवा त्याच्या एक्सप्लेनेशन मधून काही प्रश्न असतील तर होईल. समाज कल्याण पैकी तुमच्यापैकी ज्यांनी पेपर दिले असतील ना तुमची रिस्पॉन्स शीट नक्की शेअर करा मित्रांनो या नंबरला, रिस्पॉन्स शीट, कारण की ते प्रश्न भविष्यात कुठली एक्झाम झाली ना तर आपल्याला कामात येते ते प्रश्न आम्हाला घेण्यासाठी अभ्यासाला. तसेच तर तुम्ही नक्कीच ती रिस्पॉन्स शीट या नंबरला जी आहे तर ती शेअर करा. ठीक आहे, चला तर आता आपण इथंच थांबूया. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.